सवना या ठिकाणी आमदार निधीतून सुमारे पंचेचाळीस लक्ष निधीतून होणाऱ्या विकास कामांचे भूमिपूजन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या विकास निधीतून सेनगाव तालुक्यातील सवना येथील गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कामासाठी सुमारे तीस लाख रुपये तर मातंग समाजातील सभा मंडपासाठी पंधरा लाख रुपये असे एकूण पंचेचाळीस लाख रुपये निधीतून होणाऱ्या विकास कामांचे उद्घाटन भाजपाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी नाना नायक, गजानन नायक, जिल्हा परिषद सदस्य संजय काबरखे, माजी सभापती नथुजी काबरखे, पद्माकर नायक, सतीश नायक, डॉक्टर रणबावळे, सरपंच, माजी सरपंच यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
सोयाबीनला पीक आलं नाही, जे आलं त्याला भाव नाही. त्याचबरोबर विम्याच्या कंपनीच्या संदर्भात सुद्धा खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे. आजच मी आमच्या खासदार साहेबांना त्या विषयात दुपारी बोललो. आम्ही दिल्लीला बुधवारी गुरुवारी दिल्लीला जाणार आहे कृषी भवनात आणि विम्याचा प्रश्न आपल्या जिल्ह्याचा आम्ही निश्चित रूपानं मार्गी लावणार आहे. त्याच्यामुळे आपण त्याची काळजी करू नका. तुरीचं पीक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बिलकुलच आलं नाही, ती सुद्धा एक दयनीय अवस्था निश्चित झाली आहे. त्याचबरोबर सवना गावाला कधी अशी एक लहानशी गाडी तुम्हाला मी मिळवून देणार आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातली अत्यंत महत्वाची भूमिका या शेतकऱ्यांनी मांडली आहे. शेत रस्ते सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेतून आपण.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.